नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मनात कोणताही जाती आणि धर्माचा भेदभाव न ठेवता सलग 32 वर्ष ख्रिसमसच्या दिवशी चर्चला मनमोहक रंगाच्या रोषणाईने ढळून काढणारे व्यक्तिमत्व म्हणजे अमळनेर येथील प्रताप हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक प्रल्हाद रामदास बाविस्कर हे होय. ते दरवर्षी ख्रिसमस नाताळनिमित्त न विसरता चर्च परिसर विद्युत रोषणाईने अक्षरशः झगमगाट करून सोडताय. त्यामुळे रात्रीच्या वेळी नयनरम्य दृश्य बघायला मिळतं. ख्रिसमस नाताळ निमित्तानं चर्च परिसरातील इमारत, झाड, गार्डनवर खास विद्युत रोषणाई करण्यात येते. यंदाच्या वर्षी देखील अशीच खास विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे चर्च परिसरामध्ये येणाऱ्यांना एक वेगळंच वातावरण बघायला मिळत आहे. प्रल्हाद बाविस्कर हे संत सखाराम महाराज यांचे शिष्य असून त्यांच्या विचारांचा पगडा त्यांच्यावर आहे. सखाराम महाराज जसे रथाला पहिली मोगरी लावण्याचा मान मुस्लिम बांधवांना देतात, तोच विचार प्रल्हाद बाविस्कर यांनी अंगीकारलाय. पीर बाबाची यात्रा असो की ख्रिसमस, ते तन्मन धनाने योगदान देतात. बौद्ध पौर्णिमेला पालखीला बोरी नदीमध्ये 20 मंडप टाकून भाविकांसाठी अन्नदानाचा भंडारा लावून भक्तांची सुधा शमवण्याचे अनोखे कार्य करतात. या समाजोपयोगी कार्यामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध सर्व समाज बांधव आनंदाने एकत्रित येऊन सेवा बजावतात. दरवर्षी वाल्मिकी जयंतीला सर्व समाज बांधवांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करतात. RR फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास 500 लोकांचे डोळे तपासणी करून मोफत चष्मे वाटप केलेत. अपंगांना सायकली वाटप, गरजूंना, विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात ते पुढे आहेत. अनेक क्षेत्रातील गरजूंना देखील ते मदतीचा हात देत असतात. त्यामुळे अमळनेरचे दातृत्वशाली व्यक्तिमत्व म्हणून प्रल्हाद बाविस्कर यांची ओळख झाली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, जळगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.